Karna pishachini हा एक असा प्रकार आहे की जो फक्त माणसांना सिद्ध होतो. आणि असं म्हणतात की ज्यांना karna pishachini सिद्ध झालेली आहे त्यांना धन दौलत ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. म्हणजे की तो एक असा प्रकार आहे, जर तुम्ही कोण्या माणसासमोर बसले आणि तुम्हाला त्या माणसाबद्दल काही जाणून घ्यायचं आहे तर ती आपल्या कानात येऊन तुमच्याबद्दल सांगते आणि त्याच्या बदल्यात फक्त आपल्याला आपलं शरीर तिच्या हवाली करायचं असतं, म्हणजे रोमॅन्ससाठी. इतकी भयंकर असते. पण तिला सिद्ध करण्यासाठी असं करावं लागतं म्हणा की जे जे युरिया लघवी ती प्यावं लागते, किंवा आपण जे टॉयलेट बाहेर सोडतो ते थोडंसं अंगाला लावावं लागतं, खावं लागतं. किंवा दुसरा एक असा प्रकार आहे की तिला सिद्ध करण्यासाठी पेपरवर काही संस्कृतमध्ये मंत्र लिहावं लागतात, त्यांचा जाप करावा लागतो, रक्ताचे शितोडे त्याच्यावर टाकावं लागतात, किंवा हे जरी नाही झालं तरी मसणवट्यामध्ये जाऊन काही तपश्चर्या करावं लागतात. असे खूप काही प्रकार आहेत त्या karna pishachiniला प्रसन्न करण्याचे, एका देवासारखंच. आणि ती ज्या माणसाला प्रसन्न झाली त्या माणसाकडून फक्त ती त्याचं शरीर मागते आणि त्याच्या बदल्यात ती त्याला पैसा, धन, दौलत, त्याला जे म्हणलं ते देते. तुम्ही काहीही फरमाईश करा. असं समजा की एखादा जिन, आता जिन म्हणलं की असं वाटतं की जिन जो आहे तो बायांचा हे करतो, उपयोग करतो, आणि karna pishachini माणसाचा उपयोग करतो. तर आज जी स्टोरी आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत ही स्टोरी karna pishachini या टॉपिकवरच आहे. यूपीमधली गोष्ट आहे. आता त्या कोणत्या गावातली ही सांगत नाही मी, पण यूपीमधली रिअल गोष्ट आहे. एका पॉलिटिकल परिवारापासून ही गोष्ट थोडी संबंधित आहे. त्याच्यामधलाच एक मुलगा असतो, त्याच्यासोबत हे सगळं घडलेलं असतं. आता त्या मुलाच्या ज्या परिवारामधले लोकं असतात ती सगळी लोकं त्याला थोडंसं टॉर्चर केल्यासारखं बोलतात. असतं ना, एखाद्या घरामध्ये छोटासा मुलगा असतो आणि त्याला सगळेजण त्याचे टिंगल उचलतात, तू असा, तू तसा, तू असा, तू तसा, तुझ्या वाजता काय नाही होत, असं नाही होत, तसं नाही होत. सगळेजण जे टिंगल उचलतात ना त्याला खेबळतात. तो हा मुलगा असतो आणि याला सगळ्या फॅमिलीतले लोकं खेबळायचे. पाहुणे रावणे आले ते पण याच्याच पिठी लागायचे, शेजारी पाजारी आले ते पण याच्याच पिठी लागायचे. असा तो एकलाच मुलगा होता त्या पूर्ण घरामध्ये आणि याला खेबळण्याची त्या पूर्ण घराला सवय पडली होती. आता हा जो होता हा थोडा थोडा मोठा व्हायला लागला. शाळेमध्ये गेला, शाळेतून कॉलेजमध्ये गेला, तरी पण त्यांचं जे घरचं वागणं आहे ते वागणं याच्याबद्दल त्यांचं बदललंच नव्हतं, सारखंच लहानपणापासून मोठं होईपर्यंत सारखंच.
याचा एक चांगला मित्रसुद्धा होता, त्याचं नाव सोहम होतं आणि तो आणि सोहम चांगले बेस्ट फ्रेंड होते. तर हे दोघंजणं शिकण्यासाठी त्यांच्या गावामधून थोडे बाहेर आले, म्हणजे दुसऱ्या शहरामध्ये गेले. दुसऱ्या शहरामध्ये गेल्याच्या नंतर याच्यासोबत एक मुलगी अटॅच झाली, म्हणजे प्रेमामध्ये पडली. पडल्याच्यानंतर 1-2 वर्ष यांचं रिलेशनशिप थोडं व्यवस्थित चाललं. पण 2 वर्षाच्या नंतर तिच्या वडिलाचं, म्हणजे त्या मुलीच्या वडिलाचं ट्रान्सफर कोण्यातरी शहरामध्ये झालं, कोण्यातरी राज्यामध्ये झालं. त्यामुळं त्या मुलीला त्याच्याचपासून दूर जावं लागलं. आता ती मुलगीसुद्धा गेली आणि याच्या घरचे तर पहिलेच्या बरोबर बरोबर बोलत नव्हते, त्यामुळं हा एकला पडल्यासारखा झाला, म्हणजे अननोन झाल्यासारखा झाला. मित्र होता पण काय तेवढं ते इम्पॉर्टंट देत नव्हतं त्या गोष्टीला, पैसा असल्यामुळं. आणि जे मुलगी होती ती मुलगी असल्यामुळं तरी याला वाटायचं की बाबा हां कोणीतरी आहे, आपली इज्जत करते, आपल्यासोबत राहते, आपल्यासोबत काही गोष्टी शेअर करते, या सगळ्या गोष्टी कनेक्टेड होत्या. पण ती मुलगी पण आता थोडी थोडी दूर गेली आणि काही दिवसाच्या नंतर ती पूर्णच तुटून गेलं. तर हा एकलाच पडला. म्हणजे याला कुठं काय कोणता व्हिडिओ बघितला की कुठं काय वाचलं काही कळालंच नाही, पण याला त्या कर्ण पिशाचनीची आयडिया आली आणि याच्या दिमागामध्ये फॅट बसला की असं केल्याने karna pishachini येते आणि ती आपल्यासोबत शारीरिक संबंधसुद्धा करते आणि आपल्याला जे पाहिजे ते सुद्धा ती देते. आता karna pishachini तिचे एक खास वैशिष्ट्य आहे, तुम्ही सिद्धी करता आणि सिद्धी करून तुम्ही ज्या प्रकारे तिला बोलवता, मग ते बायकोच्या रूपात असो, गर्लफ्रेंडच्या रूपात असो, आईच्या रूपात असो की बहिणीच्या रूपामध्ये असो, ती ज्या रूपामध्ये आली ती त्याच रूपामधलं प्रेम तुमच्यासोबत करणार. आता समजा ती जर तुमच्या बायकोच्या रूपामध्ये आली तर तुम्हाला लग्न करायला नाही जमणार. जर तुम्ही लग्न केलं तर तुमच्या बायकोला ती जिवंत मारून टाकेल. जर तुमच्या आईच्या रूपात आली तर तुमची जी वास्तविक आई आहे ती तिला मारून टाकेल. जर तुमच्या बहिणीच्या रूपामध्ये आली तर ती तुमची बहीण वास्तविक आहे तिला मारून टाकेल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी म्हणजे तुम्ही फक्त तिचेच आहात. ती जेव्हा सिद्ध होते तुम्ही फक्त तिचेच आहात. तुमच्याजवळ जर तुमच्या परिवारातला कोणी जरी आलं तरी पण ती त्यांना हानी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. तिचं म्हणणं असं आहे की जेव्हा मला तुम्ही सिद्ध करता त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे माझे. आता ती तुमच्यासोबत काही पण करू शकते आणि तुम्ही तिच्या मदतीनं काहीसुद्धा करू शकता, हे याला माहीत होतं. पण याला असं वाटू लागले की आता मी एकला आहे, एकला आहे, एकला आहे. तर याने इंटरनेटवर इकडे तिकडे वाचून हे ते ते हे असे उपाय शोधले की कोणता उपाय थोडा बेटर राहील कर्ण पिशाचनीला बोलवण्याचा. तर याला वाटला तो पेपरवर, कोऱ्या पेपरवर संस्कृतमध्ये मंत्र टाकायचे, लिहायचे, वाचायचे, त्याच्यावर रक्ताचे असे शितोडे टाकायचे आपल्या स्वतःच्याच कापून. ते याला उपाय थोडा बेटर वाटला.
हा असेल त्यावेळेस 12वीमध्ये असेल, 12वी किंवा 13वीमध्ये अशा टाईपमध्ये असेल तो. तर त्याने त्याच्या रूममध्ये हे ट्राय करायला चालू केलं. 2-3 रात्र याने ट्राय केलं पण काही फरक पडला नाही. याने रागारागामध्ये ते सगळे पेपर वगैरे घेतले आणि पलंगाखाली टाकून दिले. टाकून दिल्याच्यानंतर हा डिप्रेशनमध्ये म्हणा की कशामध्ये म्हणा काय कळालंच नाही, पण दारू प्यायला लागला. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरली, जेव्हा karna pishachini एखाद्या माणसाला सिद्ध होते, ज्या माणसाला सिद्ध झालेली आहे तो माणूस निर्व्यसनी असला तरीसुद्धा त्याला दारू प्यायची आवड लागते, मांस खायची आवड लागते आणि सिगरेट वगैरे ओढण्याची आवड लागते. ह्या ज्या वाईट व्यसनं आहेत हे व्यसनं लागायच्या मार्गावर तो माणूस लागतो. तसा हा वाईट व्यसनाच्या नादी लागला, दारूच्या. आता तुम्ही विचार करा, एका महिन्यामध्ये 87,000 रुपये यानं बिल केलं होतं. इतकी तो दारू पिऊ लागला, 12वी किंवा 13वीमध्ये असेल तो. आणि एवढी दारू पिल्याच्या नंतर तो एक दिवस बिमार पडला. बिमार पण असा पडला की दारू फुल पिला आणि रूममध्येच तो असा पडला. देवाची कृपा म्हणा किंवा कशाची काय म्हणा, ते त्याच्या त्या टायमामध्ये त्याचा जो मित्र आहे सोहम, तो त्याला भेटण्यासाठी आला होता. त्याने बघितलं तर तो बेडवर पडलेला आहे, सगळ्या रूममध्ये सगळा कचरा बिचरा इकडे तिकडे पडलेला आहे. तो आरबळला, त्याने त्याला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये नेऊन गेला. त्याच्या घरच्यांना फोन करून सांगितलं की बाबा प्रतीक असं असं झालेलं आहे, बिमार पडलेला आहे, तुम्ही लवकरात लवकर या. आता त्याच्या घरचे त्याच्या गावून निघले. गावून निघायच्या अगोदर हा सोहम बिचारा प्रतीकच्या रूमवर गेला. त्याचं नाव प्रतीक असं आपण ठेवूयात, हा वास्तविक नाव नाही आहे त्याचं, काल्पनिक नाव आहे. मी त्याच्या मित्राचं नाव जो सोहम आहे तो पण काल्पनिक आहे, कारण की वास्तविक नाव आपण याच्यामध्ये घेऊ शकत नाही, कदाचित त्यांच्या मनाला वाईट वाटेल, त्यामुळे की बाबा ठीक आहे नाव आपण थोडे चेंज करू. तर सोहम त्या प्रतीकच्या रूमवर गेला. प्रतीकची रूम एका चांगल्या मित्रासारखी पूर्ण क्लीन केली, कारण की प्रतीकचे जे आईवडील आहेत ते आल्याच्यानंतर सरळ त्याच्या रूमवर येऊन राहतील हे सोहमला माहीत होतं. त्यामुळे त्याने त्याची रूम वगैरे क्लीन केली, सगळी व्यवस्थित केली. त्याचे आईवडील आले, पाहिलं गेलं, बसले, डॉक्टरला बोलले, त्याचं ट्रीटमेंट वगैरे झालं. आणि सगळं झाल्याच्यानंतर त्याच्या आईवडील म्हणले की सोहम, आम्ही प्रतीकला सोबत घेऊन जातो, तुझं शिक्षण वगैरे कंप्लीट झालं. थोडं शिक्षण पण जास्त नव्हतं राहिलं त्यांचं, 15 ते 20 दिवसाचंच राहिलं होतं. तर त्या सोहमच्या आईवडील प्रतीकच्या आईवडील सोहमला म्हणले की सोहम तू ये मागून, जे काही पसारा राहिला असेल ते तू घेऊन ये, आम्ही प्रतीकला घेऊन जातो. प्रतीकला घेऊन त्याचे आईवडील गेले. 15-20 दिवस त्यांनी त्यांचा म्हणजे असं थोडं पुरेपूर ध्यान ठेवलं, म्हणजे काही कमी पडू नये त्याला घरी. तो थोडा तब्येतीमध्ये बरा झाला. बरा झाल्याच्या नंतर व्यवस्थित बसू लागला, खाऊ लागला, बोलू लागला, पिऊ लागला, घरच्यांना चांगला बोलू लागला. 15-20 दिवसाच्या नंतर सोहम पुन्हा आपलं ते शिक्षण वगैरे कंप्लीट करून रूम वगैरेचा सगळा पसारा आवरून गावाकडे आला. गावाकडे आल्याच्या नंतर प्रतीकला भेटला. प्रतीकला भेटल्याच्या नंतर प्रतीकसोबत बोलू लागला. पण सोहम बोलता बोलता प्रतीकला म्हणतो की प्रतीक, अरे तू इतकी दारू कधी पित नव्हता रे, तू अशी दारू इतकी पिली कशी?
मग प्रतीक थोडा आरबळला आणि म्हणला की यार सोहम, मला या विषयावर अजिबात बोलू नको, मला या विषयावर बोलायचंच नाही, मला या विषयावर ऐकायचं नाही, तू याच्यानंतर हा प्रश्न कधी आणू नको. आता असं म्हणल्याच्या नंतर सोहम बिचारा काय म्हणला नाही, ठीक आहे म्हणला, कर तुझी तू मर्जी. आता लखपती मित्र जर असेल तर त्याच्या मनाचं राहावं लागेल का नाही? आपण गरीब कुठं त्याच्या नादी लागायचं आणि जो काय खर्चा निघणार दिवसाचा तो पण नाही निघणार. तर तो म्हणला की ठीक आहे बाबा, नको सांगू, काही प्रॉब्लेम नाही. सोहम तिथून निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर हा प्रतीक जेव्हा नीट झाला 15-20 दिवसाच्या नंतर, 10-12 दिवस व्यवस्थित राहिला, पण याला पुन्हा एकलं एकलं वाटायला लागलं. याला वाटायला लागलं की यार कुणीतरी पाहिजे, कुणीतरी असायला पाहिजे, कारण की घरच्यासोबत तो व्यवस्थित बोलायचा नाही, घरचे त्याच्यासोबत व्यवस्थित बोलायचे नाही. ती एक कार्टी होती ती पण याला सोडून गेली ती, आणि जो सोहम होता तो जास्त काय याच्यासोबत तो कनेक्ट राहायचा नाही, आणि राहिला तरी पण याचा जो ॲटिट्यूड आहे, पैशाचा ॲटिट्यूड, तो त्याला थोडासा मधात पडायचा की माझ्याजवळ एवढा पैसा असं तसं कोणाला पण वाटतं ना, पैशाचा जर आपल्यासोबत कोण ॲटिट्यूड केला की थोडीफार स्वाभिमान आपल्याला पण असतो. तर त्या कारणामुळे सोहमसुद्धा प्रतीकपासून थोडासा अलग राहू लागला. तर महिना एक भरायच्या नंतर प्रतीकला आता निव्वळ वाटायला लागलं की मी एकला आहे. तर त्याने पुन्हा ठरवलं की आपण एकदा ट्राय करून पाहूयात, कर्ण पिशाचिनीला बोलवू. तर प्रतीक पेपर घेतो, त्याच्यावर संस्कृतमध्ये मंत्र लिहितो आणि रक्ताचे शितोडे पुन्हा त्याच्यावर टाकतो आणि मंत्र वाचायला लागतो. वाचायला लागल्याच्या नंतर तो 10-15 मंत्र असे वाचतो, 5-6 दिवस एकसारखे 10-15 खेप ट्राय करतो. एका रात्रीमध्ये 10-15 खेप, एका रात्रीमध्ये 10-15 खेप, असं 5-6 दिवस ट्राय करतो, पण काही असर पडल्यासारखा असं त्याला वाटत नाही. पण त्याच्यानंतर तो एक दिवस बेडवर झोपतो. झोपल्याच्यानंतर त्याच्या कानामध्ये असं फुसफुसल्याचा आवाज येतो, जणू की कोणीतरी असं हळून बोलतो ना कानापाशी येऊन, असं गुदगुल्या होत्यात त्याच्या टाईपचा त्याच्या कानाला झाला. तो आरबळून उठला. उठल्याच्यानंतर असं इकडे तिकडे बघू लागला. त्याला थोडंसं वाटलं की कोणती तरी सावली अशी आपल्या अवतीभोवती फिरतीये. तो थोडासा कन्फ्यूज झाला. त्याला वाटलं की हां, आपण जे केलेले ते वर्क करते काय की. आता योगायोग असा आला की दुसऱ्या दिवशी त्याचा पूर्ण परिवार एका लग्नाला जाणार होता आणि सोहमलासुद्धा, आपल्या प्रतीकलासुद्धा त्याच्या परिवाराने असं बोललं की चालू उद्या आपल्याला जायचं आहे. पण प्रतीकला या रात्री ते दिसली त्याला ती सावली, त्याच्याहून प्रतीक म्हणला की नाही, मला लग्नाला यायचं नाही, तुम्ही चालल्याचा, मी येणार नाही. मग त्याच्या घरचे म्हणले की ठीक आहे, तू थांब घरी, मग यायचं नसेल तर उगा आताच तू दुखण्यामधून बाहेर आलास आणि इच्छा नसेल तर तू घरीच आराम कर. त्याच्या सगळे घरचे टोटल निघून गेले. आता घरामध्ये कोणीच नव्हतं, पूर्ण घर पॅक करून टाकलं. आणि पॅक केल्याच्या नंतर प्रतीकने पुन्हा ते पेपर काढले, पुन्हा त्याच्यावरचे मंत्र वाचायला चालू केले, पुन्हा रक्त शिडकलं त्याच्यावर. आणि असं करता करता त्याला धुंदी आली. धुंदी आल्याच्या नंतर तो घरामध्ये तसाच पडला.
झोपी गेला तो. झोपी गेल्याच्यानंतर काही वेळानंतर सोहम त्याच्या घरी आला. घरी आल्याच्यानंतर त्याचा बेरडोल इतका वाजवू लागला, पण मधातून कोणीही आलं नाही आणि ते गेट त्याचं उघडलं नाही. खूप वेळा ट्राय केलं. मग त्याने त्याच्या आईवडिलाला फोन केला की काका मी घरी आलो आहे, घरी कोणी नाही आहे का? मग त्याचे आईवडील म्हणले की नाही, प्रतीक तर घरातच झोपलेला आहे. सोहम म्हणतो की अहो ते इतके मी डोरबेल वाजवते पण तो काय दरवाजा उघडत नाही आहे. त्याच्या आईवडील म्हणते की अरे अरे तू पुन्हा चेक कर, असेल तो घरातच असेल, झोपला वगैरे असेल, पुन्हा चेक कर. मग सोहम त्याच्या शेजारी एक मित्र राहत होता, असा थोडासा कधी कधी बोलणारा, त्याच्या घरी गेला. त्याच्या घरी गेल्याच्यानंतर त्याला एक गोष्ट सांगितली की सोहम प्रतीक मधात आहे पण तो दरवाजा उघडत नाही आहे. त्याच्या शेजारचा मुलगा म्हणला की ठीक आहे, आपण आपल्या छतावर जाऊ, छताहून त्याच्या छतावर जाता येतं आपल्याला, म्हणजे हातभर अशी जागा होती, रूम असं थोडा स्पेस होता, त्याच्याहून अलगद उडी मारता येत होती तिकडं. तर सोहम आणि तो दुसरा मित्र त्याच्या छतावरून याच्या छतावर गेले आणि याच्या छतावरून उतरत उतरत खाली गेले. खाली गेल्याच्यानंतर खिडकीमधून त्याच्या रूममध्ये बघितलं. रूममध्ये बघितल्याच्यानंतर सोहम पूर्णपणे हादरून गेला. याच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण की जो प्रतीक होता तो पूर्णपणे बेहोश होता आणि अर्धा पलंगावर होता, म्हणजे इतका असा पलंगावर होता आणि अर्धा पलंगाच्या खाली होता. पलंगाच्या खाली अशा प्रकारे होता, जमिनीच्या वर त्याचा पायसुद्धा खाली टेकलेला नाही आणि वरून कोणी त्याला धरलेलं सुद्धा नाही, असा अर्धवर अर्ध्या पलंगावर त्याचं शरीर, आणि जे अर्ध्या पलंगाच्या इकडं शरीर आहे ते पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये होतं, A to Z, एकही कपडा नव्हता. इकडे जे होतं इकडं फक्त त्याचं शर्ट होतं आणि तो एकदम बेशुद्ध पडला अर्धर वाऱ्यामध्ये. आणि जे काय प्रतिक्रिया रोमॅन्स करताना होतात सेम तशा प्रतिक्रिया प्रतीकसोबत होऊ लागल्या. आता सोहमने असं बघितल्याच्या नंतर सोहमने 2-3 धक्के मारले त्या दरवाजाला आणि त्याच्यानंतर त्याने असं तसं करून तो दरवाजाचा लॉक तोडला आणि मधात गेला. जसा प्रतीक मधात गेला तसं तो त्या आदर जे होता ते धाडकर खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर याने त्याला उठवलं, अरे उठ, अरे उठ, काय झालं तुला, अरे उठ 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 उठ. पण तो होशमध्ये आला नाही, तो असाच बेहोश राहिला. त्याला पॅन्ट वगैरे घातली, त्याला कपडे वगैरे घातले आणि बेडवर टाकलं आणि त्याच्याजवळचे पेपर वगैरे खाली पडलेले होते ते सोहमने बघितले. सोहमला वाटलं की हा पुन्हा या चक्करमध्ये पडलेला आहे. मग सोहमने ते पेपर वगैरे घेतले, लपवले. आता त्याच्यासोबतचा जो मित्र आहे त्याला दाखवले नाही की नेमकं झालं काय. आता तो कन्फ्यूज, अरे असं झालं कसं काय. मग हा म्हणला की तू जा डॉक्टरला बोलवून घेऊन ये. त्याचा मित्र ज्या रस्त्याने आला त्याच रस्त्याने वर गेला, येड्यागत वर गेला. आता तो हातभरच खिंड, त्याच्यावरून तो रेग्युलर यायचा, 100दा यायचा, 100दा जायचा.
रोजचं. पण तो त्या छताहून या छतावर जाताना त्याचा पाय कसा की असा अलीकडे होल्डा गेला आणि तो वरून खाली पडला. पडल्याच्यानंतर त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. जो सेकंड मित्र होता ना तो घराच्या शेजारचा, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. पाय फ्रॅक्चर झाल्याच्यानंतर त्याला घरामध्ये नेलं, त्याचं ट्रीटमेंट वगैरे केलं आणि तेवढ्यात मग सोहमच्या आपल्या प्रतीकचे जे आईवडील आहेत ते घरी आले. घरी आल्याच्यानंतर सोहमने त्याची सगळी हालत त्यांच्या आईवडिलांना सांगितली. आईवडिलांना सांगितल्याच्यानंतर त्याच्या घरचे सगळे आरबडे, असं कसं काय होऊ शकतं, ही अवघड आहे असं होणं. तर सोहम म्हणला की काका, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे, तुम्ही विचार करण्याच्या पलीकडे ही गोष्ट झालेली आहे, तुम्ही काहीतरी करा. मग त्या प्रतीकचे आईवडील एका पुजाऱ्याजवळ जातात. तिथं जातात, तिथं गेल्याच्यानंतर हे सगळं प्रकरण सांगतात. तर ते पुजारी त्यांचा म्हणतो की बाबा त्यांनी काही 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 कांड वगैरे काही केलेलं आहे का? तर सोहम म्हणतो की हो, त्यांनी पेपरवर ते मंत्र वगैरे लिहून ते पूजापाठ आणि ते थोडी विधी वगैरे केलेला आहे. तो पुजारी म्हणतो की ही karna pishachini आहे आणि हीच त्याच्यासोबत असं करते. तर असं म्हणल्याच्यानंतर हे सगळेजण घाबरले, घरी आले. घरी आल्याच्यानंतर त्या पुजाऱ्याने अजून एक काम सांगितलं होतं की प्रतीकला फोन करा आणि त्याला मला बोलायला लावा. तर त्याच्या आईवडिलांनी प्रतीकला फोन केला आणि या पुजारीला बोलायला लावलं. पुजारी म्हणला की प्रतीक काय करतोय? प्रतीक म्हणला मी घरी आहे, झोपलोय. पुजारी म्हणला की ठीक आहे, एखादं फुल आठवतं का तुला? असा पुजारी म्हणला की प्रतीक तिकून म्हणला की हो, धोत्र्याचं. आता नॉर्मली जर मुलाला विचारलं फुल कोणतं असतं तर ते जास्त करून काय बोलेल, मोगऱ्याचं, गुलाबाचं, झेंडूचं, अशा प्रकारे फुलाचं नाव आहे. धोत्रा कोणाच्या लक्षातच येत नाही. पण प्रतीकच्या तोंडामध्ये धोत्रा आला. आता तो आल्याच्या नंतर पुजाऱ्याने फोन ठेवला. म्हणला की 100% karna pishachiniचं मॅटर आहे, तुम्ही घरी जा, त्याला काय बोलू नका, मी येईल आणि पूजा करील आणि त्यावेळेस ते थोडं सॉल्व्ह करून देईल. याचे आईवडील सगळे घरी आले. घरी आल्याच्या नंतर त्याची जी आई असती, आता आईची माया खूप वेगळी असते, त्याची जी आई असते ती त्याच्यापाशी पहिले जाते, नंतर त्याचे बाबा येतात, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात, बाबा प्रतीक तुला काय झालं आहे, काय प्रॉब्लेम आहे का, आम्हाला सांग, अरे आम्ही आहोत ना, तू एकला का झुजतोय, असे बोलून बालून तिथून निघले. मग यांना कोणातरी मंदिरामध्ये जायचं होतं. मंदिरामध्ये जाता जाता यांच्या कारचा ॲक्सिडेंट होतो आणि याला कळतं प्रतीकला की ॲक्सिडेंट का झालेला आहे. याच्या डोक्यामध्ये खटकतं की हे ॲक्सिडेंट जे आहे, हा अपघात जो आहे हा त्या karna pishachiniमुळे झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये कोणाचा जीव जात नाही, थोडक्यात वाचतात. मग याला वाटलं की बाबा ही नको आहे आता माझ्यासोबत, मला नको. इरिटेटेड होऊ लागला तो प्रतीक, कारण की ती karna pishachini तिच्या मनात आलं तेव्हा ह्याच्यासोबत तो रोमॅन्सपणा करायची, म्हणजे याचं शरीर यूज करायची. हा रात्र रात्रभर झोपायचा नाही, रात्र रात्रभर ती याच्यासोबत ती तसा कार्यक्रम करायची, म्हणून याला काही झोपवायची नाही, दिवसभर जेवायचा नाही, भियायचा, एका कोपऱ्यामध्ये बसायचा, आरडायचा, ओरडायचा, पागलासारखा करायचा. 10-15 दिवस असं चाललं. 10-15 दिवसाच्या नंतर तो जो पुजारी आहे तो याच्या घरी आला.
मस्त असा विधी मांडला, यज्ञ मांडलं, एक सर्कल केलं मोठंच्या मोठं, त्याच्यामध्ये याला बसवलं, पूजा केली. आता पूजा केल्याच्या नंतर आजूबाजूला जे कुकू टाकलेलं आहे, पूजा करता वेळेस, मंत्र वाचता वेळेस कुणीतरी असं या प्रतीकला दिसू लागलं की एक सावली इकडे जाते, एक सावली तिकडे जाते, एक सावली इकडे येते. आणि थोड्या वेळाने जसं जसं त्यांची पूजा जोरात चालू लागली, मंत्र जोरात वाचू लागले, तसं तसं प्रतीकला दिसू लागलं की एक सावली जी आहे ती लेडीज सावली, तिला कोणीतरी दुसऱ्या 2-3 सावल्या पकडतायत आणि ओढत ओढत नेत आहेत. कदाचित ती karna pishachini असावी आणि या पुजाऱ्याच्या मंत्राने दुसऱ्या कोणत्या तरी आत्मा येऊन तिला पकडून नेत होत्या. काही वेळ तसंच चालला आणि बघता बघता ते पूर्णपणे प्रतीकला दिसणं बंद झालं. बंद झाल्याच्या नंतर तो जो पुजारी आहे तो म्हणला की बाबा आता प्रतीकच्या डोक्यावरची ही पीडा टळलेली आहे आणि प्रतीकला सजेशन दिलं की याच्यानंतर तू कर्ण पिशाचिनीच्या नादामध्ये नको लागू, हे खूप डेंजरस आहे, तर प्लीज तू याच्या नादाला नको लागू. आणि जी karna pishachini आहे तिला कंट्रोल करण्याची जी शक्ती आहे ती अशा लोकांपाशी असते जे हा पुजारी आहे अशा टाईपच्या किंवा तांत्रिक, ज्यांना मोहमायापासून काही घेणं देणं नाही, त्यांना त्यांच्या लाईफमध्ये मस्त राहायचं आहे, त्यांना कोण्या बायकोशी घेणं देणं नाही, कोणत्या माईशी घेणं देणं नाही. ज्यांनी परिवाराला सोडलेलं आहे त्यांना हे karna pishachini कंट्रोल करण्याचं साधन भेटलेलं आहे, सिद्ध्या आहेत, तंत्रविद्याचं ज्ञान आहे, तेच या गोष्टीला कंट्रोल करू शकतात आणि त्यांच्या मदतीने जे पाहिजे ते हे करू शकतात, कदाचित असं असेल. तर मित्रांनो, आज जी गोष्ट आपण सांगितलेली आहे ही आहे karna pishachini या आत्मावर, या चुडेलवर, काय म्हणतात त्याला ते, ही इतकी डेंजरस असते. आणि जर तुमच्या दिमागामध्ये असा फॅट बसत असेल की आपण पण ट्राय करूयात, तर प्लीज ट्राय नका करू. मी काय आहे असं अनुभवाने सांगत नाही तुम्हाला, मी जेवढं वाचलेलं आहे, जेवढं ऐकलेलं आहे त्याच्या बेसवर मी तुम्हाला सांगतोय. तर तुम्ही हे असलं काही ट्राय करू नका, घरचे लय मारतील धरून. एक मनोरंजन म्हणून ऐका आणि सोडून द्या, काही गोष्टी माहीत असायला पाहिजेत म्हणून. तर चला ठीक आहे, आजचा टॉपिक जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंट करा. आणि हो, हिंदीमध्ये चॅनल पाहिजे असेल तर ते बी सांगा कमेंट बॉक्समध्ये, हिंदीमध्ये सुद्धा आपण ओपन करू. त्याच्यासाठी तुम्हाला 50,000 सबस्क्रायबर करावं लागतील या चॅनलवर. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.